ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
शिवस्वराज्य कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ, विद्यानगर, मखमलाबाद रोड, नाशिक. सार्वजनिक वर्ष 12वे गणेश उत्सव 2025. ज्ञानशारदा वाचनालय, विद्यानगर, मखमलाबाद रोड, प्रभाग क्रमांक 6, नाशिक येथे गणेश उत्सव निमित्तानं महाराष्ट्र शासन, मुख्यमंत्री सचिवालय आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या समन्वयाने आरोग्य अभियान श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य शिबीर अभियान 2025 शनिवार दिनांक 30 ऑगस्ट सकाळी 10पासून शिबिरात तज्ज्ञ डॉक्टर, सामान्य औषधं, जनरल सर्जरी, अस्थिविकार, बालरोग, हृदयरोग, नेत्रविकार, त्वचाविकार, स्त्रीरोग, दंतरोग, कॅन्सर तज्ज्ञ विनामूल्य तज्ज्ञ डॉक्टरांकडून रोगनिदान शिबिरानंतर आवश्यक शस्त्रक्रिया, रक्त आणि लघवी चाचणी, ECG तपासणी श्री गुरुजी हॉस्पिटलच्या डॉक्टर टीम यांच्या वतीनं करण्यात आले. भाजप शहर उपाध्यक्ष अमित घुगे आणि भाजप पंचवटी मंडळ अध्यक्ष राहुल कुलकर्णी, भाजप नेते ज्ञानेश्वर काकड यांनी शिबिराला भेट दिली.
श्री गणेशा आरोग्याचा आरोग्य शिबिर या ठिकाणी आज शिवस्वराज्य मित्र मंडळाच्या माध्यमातून विद्यानगर परिसरामध्ये आयोजित केलेले आहे. या शिबिरामध्ये वेगवेगळ्या तपासण्या या मोफत असून आयुष्यमान भारत कार्ड देखील नागरिकांना मोफत उपलब्ध करून दिलं जाते. जर एखादा गंभीर आजार असेल आणि त्यावर शस्त्रक्रिया करण्याची आवश्यकता असेल तर त्या शस्त्रक्रियेची सुद्धा व्यवस्था श्री गुरुजी रुग्णालयाच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या प्रेरणेनं हे शिबिर सर्वत्र होतं आहे. शिवस्वराज्य मित्रमंडळ सातत्यानं समाज उपयोगी उपक्रम राबवत असतात, त्याचाच एक भाग म्हणून आज त्यांनी या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश आहेर, त्यांचे सर्व सहकारी, श्री गुरुजी रुग्णालयाचे सर्व डॉक्टर, नर्सेस, सर्व टीम या सर्वांचं तसेच आशा वर्कर या सर्वांचं मी हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो.
शिवस्वराज्य कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने आयोजित आणि श्री गुरुजी रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने या सर्वरोग निदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने नागरिकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि यामधून ज्या ज्या तपासण्या झाल्या त्यातून ज्यांना ज्यांना आवश्यक पुढील इलाज, शस्त्रक्रिया ज्यांची आवश्यकता पडेल त्या शस्त्रक्रिया मुख्यमंत्री सहायता निधीतून या शस्त्रक्रिया मोफत होणार आहेत आणि या परिसरामधील विद्यानगर, शांतीनगर परिसरामधील सर्व नागरिकांनी याचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेला आहे. त्याबद्दल मी शिवस्वराज्य कला क्रीडा मंडळाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश आहेर यांचं अभिनंदन करेल, सर्व कार्यकर्त्यांचं अभिनंदन आणि श्री गुरुजी रुग्णालयाच्या सर्व टीमचे आभार.
शिवस्वराज्य कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मित्रमंडळ विद्यानगर, ज्ञानशारदा वाचनालय, मखमलाबाद, नाशिक, प्राध्यापिका सौ वैशाली आहेर कोकाटे, संस्थापक अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश जयंत आहेर, प्रदेश सचिव, भाजपा युवा मोर्चा यांच्या वतीनं करण्यात आले.
मुख्यमंत्री सहाय्यता निधी तथा धर्मदाय रुग्णालय मदत कक्ष व तसेच सार्वजनिक गणेश मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री गुरुजी रुग्णालयाच्या सौजन्याने व आमच्या शिवस्वराज्य कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीने आज श्री गणेश आरोग्याचा या महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री सचिवालयामार्फत केलेल्या उपक्रमाचा आज या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. हे आरोग्य अभियान 2025 हे आजपासून या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ज्या ज्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून योजना या या ठिकाणी नागरिकांसाठी आवश्यक अशा काही शस्त्रक्रिया आहेत, काही तपासण्या आहेत, रक्तलघवीची तपासणी आहे, ECG तपासणी, या सर्व तपासण्या या ठिकाणी मोफत होत आहेत. तसेच ज्या नागरिकांना या तपासणीनंतर शस्त्रक्रिया आवश्यक आहेत त्या देखील मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून मोफत अशा या ठिकाणी होणार आहेत. म्हणून आज हे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या विचारसरणीतनं, यांच्या दूरदृष्टिकोनातनं सर्व नागरिकांचं आरोग्य हे सुधारित राहावं, ठणठणीत राहावं यासाठी हा अभियान या ठिकाणी राबवलं जात आहे. आज शिवस्वराज्य कला क्रीडा सांस्कृतिक मित्र मंडळाच्या वतीनं या विद्यानगर येथे या आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. मोठ्या संख्येने महिला, ज्येष्ठ नागरिक, बालगोपाळ या ठिकाणी सहभागी होत आहेत. या ठिकाणी नेत्र तपासणी देखील होत आहे. तसेच आयुष्यमान भारत कार्डाची देखील या ठिकाणी नोंदणी केली जाते. तरी महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वतीनं व तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी या नवीन आरोग्य अभियानाची सुरुवात केली, त्याबद्दल मी शासनाचा देखील आभार मानतो आणि सर्व नागरिक या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित झाले त्यांचं व श्री गुरुजी रुग्णालयाच्या सर्व टीमचा देखील आभार मानतो.
इथे महालॅब्स या सरकारी लॅबचे तर्फे काही रक्ताच्या तपासण्या पण होत आहेत आणि श्री गुरुजीमध्ये हृदय रोग तपासणी, डायलिसिस आणि कॅन्सरमध्ये सर्जरी, केमोथेरपी आणि रेडिएशन हे सगळं मुख्यमंत्री MJPJY योजनेअंतर्गत मोफत होतं. त्यामुळे ज्या ज्या नागरिकांना हृदयाचे काही आजार आहेत, तर अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी आणि बायपास, तसेच कॅन्सर सर्जरी, रेडिएशन आणि केमोथेरपी आणि डायलिसिस या सगळ्या गोष्टी श्री गुरुजी रुग्णालयामध्ये मोफत होणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी त्याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. आज विद्यानगर येथे हा जो कॅम्प अरेंज केला आहे, तिथे आम्ही जे श्री गुरुजी रुग्णालयातले जे डॉक्टर आलो आहोत, आम्ही इथे मोफत आरोग्य तपासणी, स्क्रीनिंग ज्यामध्ये प्रामुख्याने होणार आहे. तसंच डोळ्याचे टीम आलेली आहे, ते कॅटरॅक्ट आणि डोळ्याचे बाकी विकारांची तपासणी करत आहेत आणि ब्लड प्रेशर, अन्य तपासण्या इथे मोफत होत आहे.
विद्यानगर परिसरातील नागरिकांनी, महिला, पुरुष, तरुण, ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून शासनाच्या वतीनं देण्यात येणारा आधार कार्ड दाखवून आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड हे मोफत देण्यात आले. सांस्कृतिक मित्रमंडळ विद्यानगर मखमलाबाद रोड यांच्या वतीनं दरवर्षी विविध सणांचं आयोजन केले जाते. गणपती उत्सवामध्ये विविध खेळांचे यावर्षी मेजवानी असून विद्यानगर परिसर आणि मलाबाजार रोड परिसरातील नागरिकांनी मंडळ गणेश उत्सवात सहभाग घेतला. संस्थापक अध्यक्ष डॉक्टर ऋषिकेश जयंत आहेर, अमेय आवटे, धनराज रत्नपारखी, मयूर गोळे, वेदांत शिंदे, मिलिंद ओम मुठेकर, कुणाल मुर्तडक, प्रथमेश चव्हाण, निशांत कांबळे, पवन कानकाटे, श्लोक शिंदे, जयेश भोईर, प्रेम मुठेकर, चैतन्य रत्नपारखी, सौरभ नंदन, जतीन जाधव, संकेत माळी, दर्शील कांबळे, नयन खंडेलवाल, वेद रुकारी, कौस्तुभ जंगम, शुभम राठोड, चैतन्य जंगम, किरण शिंगाडे, देवा सराफ, प्रणव चौधरी, साहिल मुंगसे, रामदेव काते, भावेश शर्मा, आर्जेस राजोळे, अथर्व भुरके, जयराज चव्हाण, स्वानंदी आहेर, आर्यन ताजनपुरे आदींनी परिश्रम घेतले.
आज गणेश उत्सवानिमित्त डॉक्टर ऋषिकेश आहेर यांनी शिबिर आयोजित केलेले आहे आणि या ठिकाणी आम्ही महिला आणि पुरुषांनी, लहान मुलांनी पूर्ण चेकअप करून घेतलेले आहे. त्याच्या डोळ्यांची, ब्लड वगैरे चेक केलं आणि आयुष्यमान वंदना कार्ड पण या ठिकाणी मिळत आहे. ही आमच्या दृष्टीने फार सोयीची गोष्ट आहे आणि हे शिबिर दरवर्षी डॉक्टर ऋषिकेश आहेर हे आयोजित करीत असतात. त्यांच्याबद्दल त्यांचेही मी आभार मानते. आणि जे आता आलेले ग्रुप आहेत तपासणीसाठी, ते अतिशय चांगले आहेत. त्यांनी आमच्या सगळ्यांचं अगदी शिस्तीत आयोजित करून तपासणी केली आणि आमचं त्याबद्दल फार समाधान आहे. विद्यानगरच्या नागरिकांच्या तर्फे मी या सर्व ग्रुपचं आणि ऋषिकेश आहेर यांच्या मंडळाचे आभार मानते.